रामराम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण एकदम निसर्गरम्य वातावरणामध्ये फिरायला आलो आहे. शिरपुंजा या ठिकाणी चालू आहे आपण. शिरपुंजा भैरवगड म्हणजे भैरवनाथ भैरोबा तिकडं आपण फिरायला चालू आहे. एकदम जागृत देवस्थान आहे तिकडं पण. तर मित्रांनो, हे ठिकाण सह्याद्रीच्या उंच अशा पर्वतरांगेमध्ये आहे. तर आज सोबत आमचे मित्र आहेत पहा, किसन पिचड. तर नेहमीचे मित्र किसन पिचड आज सोबत आहेत. त्यांचा छोटा मुलगा आयुष, तो पण आज चालाय फिरायला. त्याला पण तो पण म्हणत होता बा मला फिरायला यायचे, तर मग तो फिरायला चालाय मित्रांनो. आणि आमचं किसन पिचड यांच्या सहकार्यामुळं आपल्याला तर मी नेहमी सांगतोय वेगवेगळे असे लोकेशनचे व्हिडिओ आपल्याला पाहायला भेटतात निसर्गरम्य वातावरणाचे. तर आम्ही इथं या ठिकाणी गाडी लावली आणि मित्रांनो इकडं एकदम असा घनदाट असा जंगल आहे पहा, पूर्ण घनदाट जंगल आहे. आणि ही सह्याद्रीची समोर पर्वतरांग आहे आणि त्याच पर्वतरांगेमध्ये उंच असं भैरवनाथाचं म्हणजे वास्तव्य, ज्या ठिकाणी भैरवगड शिरपुंजे या ठिकाणी भैरवबा तिथं चाललो आहे आपण. आणि समोर दिसतंय ना मित्रांनो, आपण थांबलोय जाखूबाई धामणवनच्या पाठीमागं, तिथं थांबलोय आपण. तर दोस्तांनो, हे आहे जाखूबाईचं मंदिर. हे सुद्धा एकदम असं निसर्गरम्य वातावरणामध्ये एकदम रानामध्येच हे मंदिर मित्रांनो. आता आपण दर्शन घेतोय या जाखूबाईचं दर्शन घेतोय मित्रांनो. इथं दार लावले, पण मग आपण दार काय उघडणार नाही, आपण बाहेरनच दर्शन घेतोय. आणि मित्रांनो हे पहा, इकडं वातावरण एकदमच एकदम सुंदर असं वातावरण आहे मित्रांनो. पूर्ण दाट असं जंगल आहे इकडं. आणि ह्याच वातावरणामध्ये समोर पाठीमागं उंच उंच डोंगर आहेत आणि तिकडं समोर आहे ना जो आपले भैरवगड जाणार आहेत आपण, भैरवबा तिथं शिरपुंजे, तर तिथं जाणार आहे मित्रांनो आपण. तर चला, त्या ठिकाणी आम्ही बऱ्याच वेळ जायले, परंतु आपल्या मित्रांनी एक सुंदर ठिकाण आणि भैरवाचं दर्शनसुद्धा होईल या उद्देशानं आजचा व्हिडिओ मी बनवतोय. तर चला मित्रांनो, आता आपला पुन्हा एकदा आपल्या गाडीवर प्रवास चालू होतोय थेट भैरवबा या ठिकाणी. आता पुन्हा एकदा आपला प्रवास सुरू होतोय या गाडीवर. रस्त्याच्या दोन्ही साईडना एकदम घनदाट असे जंगल आणि या सह्याद्रीच्या उंच उंच अशा पर्वतरांगा आणि या डोंगराच्या कुशीतूनच जाणारा हा नागमोडी वळणांचा रस्ता. रस्ता पण सुंदर आहे, एकदम मस्त रस्ता आहे. बराचसा अंतर पार करून दोस्तांनो आता पोचलोय आपण भैरवगडाच्या पायथ्याला. तर आता आपल्याला या भैरवगडावर चढायला सुरुवात करायची. पायऱ्यात पुढं प्रवेशद्वार आहे पहा.
हा समोर भैरवगडावर जाण्याचा प्रवेशद्वार आहे पहा तिथं. आता त्या पायरीने आपण वर चढणार आहे ते आणि वर काय काय आहे ते मी सगळं आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. चला तर मग आता भैरवगडावर आपण सुरुवात करू त्या पायरीने वर चढायला. तर चला दोस्तांनो, आता ह्या पायरीने आपण चालू आहे वर गडव. एकदम उंच गडव जायचे आपल्याला. समोर आमचा मित्र गेलत किसन पिचड, त्यांचा मुलगा आयुष आणि मी पण चालू आहे पाठीमागं. काही ठिकाणी पायऱ्या आहेत, काही ठिकाणी नाही आहेत. एकदम उंच गड आहे मित्रांनो हा, उंच आणि एकदम निसर्गरम्य वातावरणामध्ये साईडनं एकदम झाडा बिडा पहा किती दाट झाडं आहे ती. सुरुवातीला पायऱ्या नव्हत्या पण नंतर सगळी सुविधा केली आहे. तर एकदम आमच्या गावरान भागामध्ये शिरपुंजा या ठिकाणी, अकोले तालुक्यातील शिरपुंजा या ठिकाणी इतका उंच चढून जायचे मित्रांनो आपल्याला. भरपूर उंच डोंगर आहे पहा. आणि आमच्याबरोबर छोटा मुलगा आयुष हा पण आहे. आणि आता प्रत्यक्ष दम लागलाय. तर चला मित्रांनो, अजून भरपूर वर चढून जायचे. अर्ध्या भागी पण नाही गेलो तरी दम लागलाय. तर नक्कीच आपण पण येऊ शकतात. एकदम निसर्गरम्य वातावरण आहे मित्रांनो. पहा समोर उंच सह्याद्रीची ही पर्वतरांग. तर दोस्तांनो खाली पहा एकदम खोल दरी आहे. खोल आहे का जास्त दरी?
हा दरी खोल आहे, मग माणूस गेला गडबडात चांगला जाम होऊन जाईल.
एकदम अशी खोल दरी आहे मित्रांनो खाली आणि एकदम उंच ठिकाण. खालून वरती आपण चढत आलो आहे. आणि शिरपुंजा गाव पायथ्याला आहे. आणि आयुष आमच्या पुढे गेलाय. ए आयुष दमला काय नाही रे? <laughs> आयुष काही बोलत नाही मित्रांनो. आयुष हात टिकी चालाय पार. अजून वर भरपूर इंटरेस्टिंग ठिकाण आहे आणि वर गड काय काय हे पण मी आपल्याला दाखवणार आहे. तर दोस्तांनो, बराचसा गड आपण चढून आल्यानंतर काही ठिकाणी पाऊल वाटे आणि काही ठिकाणी आपल्याला शिडीवर चढत जावं लागत आहे. तर चला आता आपण या शिडीवर चढत जाणार आहे. उंच एकदम उंच शिडी आहे पहा आणि ह्या शिडीने आपण जाणार आहे वर चढत. आयुष जाऊन बसलाय वर अर्ध्या ठिकाणी. तर एकदम उंच अशा शिड्या, उंच ह्या शिडीने वर चढत जायचे आणि अजून आपल्याला भरपूरच उंच जायचे वर. तर मित्रांनो पहा इतका उंच खालून चढून आलोय ह्या शिडीना. तर अक्षरशः मागं जर पाहिला तर अक्षरशः डोळे फिरत होती. आणि साईडला पहा किती खोल दरी आहे.
तर मित्रांनो, अशा प्रकारचा हा चित्तथरारक आजचा अनुभव, आजचा हा चित्तथरारक आपला गडावरचा प्रवास चालू आहे. तर चला आता मी चालू आहे वर. आता शेवटच्या टोकाला आलो आहे आपण शिडीच्या. तर असती याचा मित्रांनो, घाबरायचा नाही. धरून साईडला शिडीला धरायला सुद्धा मस्त अशी जागा आहे आणि एकदम आस्ती चढायचा. आणि आपण चालू आहे देवाला. ही आपली सगळी काळजी ही देवाला राहते मित्रांनो.
शिडी लईच उंच आहे मारते दादा.
लय उंच शिडी आहे, पण इथं लहान पोरं सुद्धा चढून येतात. अजूनपर्यंत देवाना कोणालाही कमी जास्त होऊन दिला नाही. तर चला मित्रांनो, आता आपण देवाच्या दर्शनासाठी वर चालू आहे.
हा, दम लागलाय जरा.
<laughs>
सकाळी सकाळी आपण 5 वाजता चाललोय.
हा.
जरा गारटलोय होतो, गारटाच उडून गेला आता एकदा.
पार घामच झाला.
हा, आता घामच निघालाय. ते पाणी बॉटल आणलंय पाणी प्यायला, ती अर्धी संपवून टाकली.
हा, पोरासाठी. हा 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 आणि मित्रांनो, एवढा उंच आपण चढून आलोय खालून. खाली पहा, अजूनही आपली एवढाच उंच जायची. अर्ध्या बाकी नसेल ना आलो आपण अजून. तर आमचे जे मित्र आहेत किसन पिचड, यांचा मुलगा आयुष, त्याला थोडा ताण लागली होती, तो दमलाय बिचारा. मोठीच माणसं दमून जातात, तो पण दमलाय, पण हौस आहे त्याला पण देवाचं दर्शन घ्यायचे. चला आपण चालूया आता. शिड्या संपल्यात आणि असा नीट वर दस आहे हा मित्रांनो.
पळायचं नाही फक्त, थोडं थोडं चालायचं.
हा, पळू नका. आणि आज रविवार आहे आणि रविवारच्या निमित्तानं भरपूरच भैरवाचा वार सुद्धा रविवार आहे. आपल्या पुढं काही लोकांनी निघून गेल्या ते काही ठिकाणी अशा दगडाच्या पायऱ्या. आयुष मात्र पार हात टेकून चालाय पहा मित्रांनो. शेवटी बारीक पोर आहे थोडासा.
दमला आयुष?
नाही जमला मग चला पटापट. आता वर एक शिडी आहे मित्रांनो, पहा वरच्या साईडला सुद्धा एक शिडी आहे. अशा पूर्ण शिड्या, काही पायऱ्या दगडाच्या
नको नको.
आणि काही लोखंडी साहित्य ह्या डोक्यावर आणलेले मित्रांनो. पहा इकडे पडलेले काही साहित्य ह्या दुरुस्तीसाठी रस्त्याच्या. आणि एवढं डोक्यावर आणलं म्हणजे शिपरत त्या लोकांचा सुद्धा खूप आभार मानायला पाहिजे. ही सोय फक्त पर्यटकांसाठी. उजक आयुष गेला चढून वर. तर मित्रांनो, आपल्याला पुन्हा एकदा दुसरी शिडी लागली आणि दुसऱ्या शिडीनं सुद्धा आपल्याला आता हा प्रवास करायला लागणार आहे. खालच्या एक नंबरच्या शिडीपेक्षा ही जास्तच उंच आहे. तर चला आता आपण ह्या शिडीनं चालू आहे. लय उंच आहे मित्रांनो ह्या, एकदम नीट जसं आहे इथं. ह्या शिडीनं आता आपण चालू आहे वर.
अक्षरशः मित्रांनो ना जामदम लागत आहे, पण आता देवाचं दर्शन आहे आपल्या मित्रांसाठी, एक निसर्गरम्य वातावरण, देवाचं दर्शनसुद्धा आपल्या मित्राला होईल हा उद्देश.
काय मारते दादा?
दमलं म्हणजे आता या पहा ना काय खाली काय.
ही लईच मोठी शिडी आहे, जसं रेल्वेचा ट्रॅकच आहे. हा लय मोठी.
बाबा बाबा बाबा, मी तर पहिल्यांदा आलो, म्हणजे तेव्हा आलो होतो 2-3 वेळेस ना, तेव्हा या शिड्या नव्हत्या, तेव्हा असं इथूनच अशी वाट राहायची ना.
नाही, आम्ही त्या वाटाला या वर्षी आलोच नाही, मागच्या वर्षी आलो होतो.
त्या मान आयुष्याची परत आहे ना.
हा आयुष्य असं पण शिडून यायला घाबरतोयस.
मित्रांनो आमच्याबरोबर छोटा मुलगा आहे आयुष, तो तरी या शिडीने आलाय. आणि पहा ना मित्रांनो खाली किती अफाट दिसत आहे. आणि बाकीचं जे गाव आहेत ना शिरपुंजा, ते गाव तिकडे राहिलं खाली पायथ्याला. आता आपण जवळजवळ पार वर आलोय. आणि पहा ही सह्याद्रीची पर्वतरांग मित्रांनो, केवढा अफाट कड, केवढ्या अफाट दर्या, खाली झाडा, एकदम घनदाट जंगल.
ते
तर चला आता मित्रांनो पक्का उंच चढून आलो, आता शेवटची शिडी राहील आपल्याला पार वर शेवटला, आणि मग वर गडव जाणार आपण.
दमला का आयुष? हा
जमलं नाही आयुष? <laughs> तर चला मित्रांनो आता पार वर आलोय.
बोला.
ह्या पहा अजून इकडे शिड्या आहेत, पण त्या एवढ्या नाही, त्या अशा म्हणजे नॉर्मल आहे शिड्या, पण ही शिडी लयच मोठी होती खाव.
हा ही लईच मोठी होती.
आता इकडं थोडा सपाट भाग आहे आणि ही पहिली वाट इकडून होती ना इथं.
हा ती जुनी वाटी इकडून खालून होती.
ही शेवटची शिडी आहे ना,
हा ही शेवट चेन वर पायऱ्यात नाही का खडकामध्ये.
खडकात बाहेर आहेत ना वर. आणि मित्रांनो आता आपण जवळजवळ शेवट आलो ह्या खिंडीमध्ये. दोन्ही साईडना असं इकडल्या साईडनं एक डोंगर, इकडल्या साईडनं एक आला. आता या खिंडीमधून आपण चालू आहे. आणि बरंचसं भाविक भक्त या दर्शनासाठी भैरवाच्या वर चालत. आता आपण एवढी खिंड चढून, एवढी शिडी चढून गेलो का शेवटचा स्टॉप आहे आपला खडकाना वर पायऱ्या, आणि मग आपण डायरेक्ट गडवर प्रवेश करणार आहे. ते येऊ का? तर चला मित्र पुढं वाट पाहतात. आणि यार काही खडकाच्या पायऱ्यात अशा पहा. आणि इथल्या ग्रामस्थांचं, काही कमिटीचं, सगळ्याच लोकांचं इतकं आभार मानायला पाहिजे मित्रांनो, एवढी सुविधा केली पहा, किती सुविधा केली ही. तर चला दोस्तांनो आता आपण वर जवळजवळ शेवटच्या स्टॉपला आलोय. ती खिंड चढून आपण वर आलोय. तर आता वरच्या साईडची खिंड आणि साईडची गावं मी इथून आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करतो. दोस्तांनो जर आपण इथं चढून आलोय ना, आता ती इथं दोन भाग पडतात त्या खिंडीमधून. या साईडला घनचक्कर म्हणून एरिया म्हणतात नाही का, तर इकडं पण ह्या डोंगरावर चढाय पहिली सुविधा नव्हती, पण आता इकडं पण एकदम अशा शिड्या केल्यात पहा, एकदम उंच शिड्या ती.
वर घनचक्कर हा काही विभाग म्हटला जातोय तिकडं वरच्या साईडला शेवटची शिडी आहे ना ती, आणि वर ज्या मैदान असेल ना, हा वरती मैदान आहे.
हा, ही शेवटची हा मैदान आहे
आणि मित्रांनो आपण ज्या ह्या खिंडीमध्ये आलो ना आता, ते इकडं ह्या साईडला जी गाव आहे ती आंबीत, जानेवाडी अशी गाव आहे ती.
जाणेवाडी.
आणि त्या लोकांनी याला हीच वाटेवर ह्या खिंडी वाटेवर एवढंच आपण वर चढून आलो आहे. चला आता आपल्याला तिकडं न जाता आता काही पर्यटक मित्र तिकडं पण जातात, आपल्याला तिकडं न जाता ह्या साईडला जायचे आपल्याला इकडं. आणि इकडं आयुष दमलाय थोडासा.
चला आयुष.
आता ह्या दगडाच्या पायरीने आपल्याला वर चढून जायचे. हा शेवटचा स्टॉप असणार आहे आपल्याला. पहिला या साईडला हे दर नव्हता मित्रांनो, पण आता ही सुविधा केली मस्त. चला दोस्तांनो, शेवटी आपण हा गड सर केलाय आणि आता आपण पोचलोय थेट गडावर. हे प्रवेशद्वारे श्री क्षेत्र भैरवनाथ देवस्थान शिरपुंजे असं हे प्रवेशद्वारे मित्रांनो आपण पोचलोय आता वर. आणि ह्या वर गडावर पोचल्यानंतर सुरुवातीला आपलं दर्शन होतंय ह्या पाण्याच्या टाक्यांचं. हे पहा किती टाके आहेत हे, चार आहेत ना, तर चार पाण्याचे टाके आहेत मित्रांनो. आता हे कोणत्या काळात खोदलं गेलं, कसं खोदलं गेलं आपल्याला माहीत नाही, पण हे चार पाण्याचं टाके आहेत पहा. पाणीसुद्धा आता याच्यातला खराब झाला आहे थोडासा, आता पियासारखा पाणी याच्यात काय राहिलं नाही मित्रांनो. नाही जुन्या काळात हे खोदलं गेलं मित्रांनो. हे पहा एकदम खडकामध्ये हे चार टाकं पाण्याचं दिसतात पाहिजे. आणि हे बऱ्याच किल्ल्यांवरती असं टाकं येते. आणि हे किती खोल आहेत हे आपल्याला पण माहीत नाही मित्रांनो, पण आहे याच्यामध्ये पाणी थोडंसं. आता चला आता आपण दर्शन घ्यायला जातोय. आणि वर भरपूर मैदान हे पहा मित्रांनो, भरपूर असं सपाट मैदान आहे वर, एकदम मैदान आहे पहा, एकदम मैदान. पावसाच्या वेळेस हे वातावरण एकदम स्वच्छ आणि निसर्गरम्य राहते, हिरवगार, पण आता सध्या नाही आहे. मित्रांनो नंतर आता इथं खाली असं खडकाना आपले जायचे, तिथंसुद्धा एक पाण्याचं टाक आहे, ते पण आपण पाहणार आहेत. चला आतमध्ये गुहेचा भाग आहे आणि तिथं पाण्याचं टाक आहेत काही ठिकाणी.
झालंय का मंडलिक साहेब?
बरेच पर्यटक मित्र येते.
मंडलिक साहेब झाले का?
आणि दोस्तांनो इकडं पण पाण्याचं टाक आहेत पहा, एकदम खडकाच्या गुहेमध्ये कोरले गेलेत. हे पहा एकदम असं खोल पाण्याचं टाकेत मित्रांनो, इथं खडकामध्ये पूर्ण आतमध्ये आणि पाणी स्वच्छ आहे एकदम सुंदर. आणि बरेचसे पर्यटक मित्र इकडे मुक्कामी थांबतात, त्यांचा चहा पाणी चालू आहे सध्या. पूर्ण खडकाच्या गुहेत कोरलेले हे आणि खोल भागामध्ये पाण्याचं टाके. आता आपण इथून जो उंच भाग आहे, थोडासा कड्याचा भाग आहे मित्रांनो, तिकडे चालू आहे. आता इथला जो परिसर आहे तो मी सगळा आपल्या मित्रांसाठी दाखवण्याचा प्रयत्न करणारच आहे, कारण आज आपण आलो आहे तो फक्त आम्ही पाहिला आहे, पण आपल्या मित्रांनी काही गोष्टी, काही परिसर, निसर्गरम्य वातावरण, इथल्या देवस्थानाचं दर्शन कोणी आला असेल कोणी नसेल तेव्हा मित्रांनो माकडं आणि देवस्थानाच्या ठिकाणी माकडं हे राहतातच. तर इथून पहा मित्रांनो खालच्या साईडला किती खोल भाग आहे हा. आणि इथं कोणाही पर्यटकाला धक्का पोचू नये, धोका होऊ नये म्हणून इथं हे असं याला काय म्हणतात, हे काय काय म्हणतात त्याला, हा संरक्षण असं भिंतीसारखं नाही का आपलं कंपाऊंड.
हे संरक्षण कटार.
पहा मित्रांनो इथून खालचं वातावरण मी आपल्याला दाखवतो, एकदम कडे उंच कडे आणि त्या कडेवरती पहा माकडं आहे, ती पहा माकडाची पिल्लं आहेत काही
इकडे पिल्ला पाहिलाय ना आयुष, ते बघ किती आहेत बघ.
आणि ते तिकडून आपण आलो मित्रांनो पहा चढून वर, तिकडं काही असा सफेद भाग दिसतोय, काही पर्यटक मित्र चढत आहेत पहा तिकडं, तिकडून आपण वर चढून आलोय. अजूनही काही भाग आपल्याला पाहिजे, चला आपण अजूनही पुढं जाणार आहेत, आपली उशीर होऊ नये, ऊन व्हायच्या आत आपण खाली उतरणार आहेत पुन्हा. तर आता दोस्तांनो आपण थेट जाणार आहेत भैरवनाथांच्या दर्शनासाठी. पुन्हा एकदा ह्या खडकांना उतरत उतरत खाली आणि खडकाच्या खोल गुहेमध्ये भैरवनाथ तिथं आहे ती, तर आपण तिकडे जाणार आहेत मित्रांनो आता ह्या रस्त्यानं. ह्या कंपाऊंडाच्या खाली एक माकड आहे पहा मित्रांनो. आता माकडं हे देवस्थानाच्या ठिकाणी राहतात, काही प्रसाद वगैरे राहत आहे ना त्याच्यामुळं. चला आता आपण ह्या मंदिरात प्रवेश करतोय आता आतमध्ये, पण भरपूरच आतमध्ये पण गर्दी आहे रविवार असल्यामुळं. तर चला मित्रांनो दर्शन घ्या, हे आहेत भैरवनाथ. तर प्रसाद लावायचं काम चालू आहे इथं, ते पहा. दोस्तांनो आपल्याला भैरवाचं दर्शन झालं, परंतु आज रविवार असल्यामुळं प्रसाद लावण्याची त्याची गडबड होती, तिथं काही जास्त आपल्याला व्हिडिओ नाही बनवता आला. मग आता आपण चालू थेट वरच्या साईडला, काही पाण्याचं टाकेत पहा मित्रांनो, आतमध्ये खडकात कोरेले, एकदम आतमध्ये खडकात.
राहायचं असू शकतो बरं का काहीतरी.
काय
ते कोरडं पाणी आता नाही ना.
हा कोरडं आहे का?
हा, हे नाही राहायची जागा असू शकते.
मित्रांनो, मी आपल्याला म्हटलं पाण्याचं टाका, पण ही कोरडी जागा आहे, इथं काय पाणी नाही याच्यामध्ये. पण असं खोल गुहेमध्ये आहे पहा, खडकामध्ये खोल. इथं काहीतरी म्हणजे असं आतमध्ये आता इथे ना हे प्रवेशद्वार पाय कसं आहे, ह्या खडकामध्ये पूर्ण कोरेले खडकामध्ये आतमध्ये जावं लागत आहे, लवून जावं लागत आहे. आणि हे पाण्याचं टाका नाही मित्रांनो, सॉरी, हे काहीतरी राहायची सुविधा असणार आहे. गुहा आहे एक पूर्ण अंधार आहे.
आणि पूर्ण अंधार आहे नाही का इकडं आपण?
टॉर्च लावा ना, टॉर्च लावा. तर मित्रांनो हे पूर्ण म्हणजे अशी खोल असं कोरीव काम आहे. तर आपण आपल्याला टॉर्च लावून आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. ती आत गेलो आहे आपण, पूर्ण आत गेलो आहे आपण पहा. तर किसन पिचड जे आमचे मित्र आहेत त्यांनी आपल्याला टॉर्च लावून दाखवतात पहा. आतमध्ये पूर्ण अंधार आहे मित्रांनो, पूर्ण खडकात कोरेले आहे. आणि हे बा या साईडनं एकदम इतका अंधार आहे पूर्ण. आणि इकडून मला वाटतं बांधकाम आहे ना दगडाचं.
हा, हे बांधकाम आहे का?
हे पहा मित्रांनो, हे दगडाचं बांधकाम आहे, पूर्ण दगडाचं बांधकाम आहे. आतल्या साईडनं दाखवतो मी आपल्याला. इकडं खिडकी आहे मस्त. आणि ही सुविधा राहायची काहीतरी खोल गुहा आहे मित्रांनो.
चल तिकडे नका. जाऊ नको तिकडे.
तिकडं काही नाही ना पाणी.
नाही काय नाही. पुढं
तर मित्रांनो आपण आता ही गुहा पहिली, इथं काही पाण्याचं टाकं नाही म्हटलं होतं मी. पाण्याचं टाकं कुठे येतो?
या इथं पाणी.
तर हिच्या साईडला पाण्याचं टाकं आहे, इकडं राहायचं आणि पाणी सुविधा इकडे आहे.
हे काय इथं?
तर चला आता आपण त्याच्यातून बाहेर आलोय आणि आता इकडं दुसरीकडं पाण्याचं टाकं आहे पहा, तिकडं चालू आहे मित्रांनो. आणि विशेष म्हणजे हे पहा, हे पाण्याचं टाकं आहे मित्रांनो, म्हणजे इकडं राहायची सुविधा असणार आहे असं मला वाटत आहे. आणि तिकडून पाण्याची सुविधा म्हणून हे पाण्याचं टाकं तयार केलं ते पहा. जसं की आताच्या युगामध्ये आपण शेततळे विहिरी काढतोय, <clears throat> पण त्या टायमाला असं, त्या टायमाला इकडं फायरिंग बिरिंग काही नसेल नाही हो, ते काहीतरी करूनच काढेल नाही का.
मग फायरिंग काय चालू कोण?
किती टाईम लागला असेल पाहना. हे खोल आहेत का कसं काय आहेत आपल्याला काही माहिती नाही का. तर मित्रांनो हे पहा, हे पाण्याचं टाकं त्या साईडला एक टाकं आहे.
इथं इकडं खाली पण आहे ते काय 4-5 आहेत इकडं.
हा, आणि इकडे खाली पण 4-5 आहेत आपल्याला सुरुवातीला पण मी दाखवलं तिकडे आहे ती. आणि इथं पहा असे पाण्याचं टाकं, विशेष प्रत्येक डोंगराव प्रत्येक गडाव काही ठिकाणी असं पाण्याचं टाकं, म्हणजे जुने काहीतरी देवाच्या काळातले ही म्हणजे लिहिले मित्रांनो.
कर ना मग.
हे अजून वर पाण्याचं टाक आहेत का? तर वरती पण पाण्याचं टाक आहे, तिकडे पण आपण चालू आहे मित्रांनो. पडशील ना आता हिरवळ नाही विशेषतः, चला आता आपण इकडे जातोय वरच्या साईडला. जे जे आहे ना या गडावर, जे निसर्गरम्य वातावरण आहे, या गडावरचं जे वातावरण आहे, काही जे जे आहे ते आपल्या मित्रांना मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि मित्रांनो भैरवनाथाचं दर्शन झालं आपल्याला, पण घाईमध्ये आज रविवार असल्यामुळे पक्की गर्दी होती ना, तिथं आपल्याला व्यवस्थित व्हिडिओ पण बनवता नाही आला. आता मग तिथं प्रसाद लावायचं काम चालतं आहे, मग तिथली शांतता भंग होऊ नये म्हणून आपण तिथं काही जास्त काही बोललो नाही. तर चला आता आपण बरंचसं काही परिसर पाहतोय. तर चला दोस्तांनो आता आपण या ठिकाणी आलोय. इथं पण पियाचा पाण्याचा टाक आहे.
पाणी प्यायचं.
खडकाच्या खोल गुहेमध्ये हे पाणी आहे. म्हणजे ही विशेषतः ह्या म्हणजे डोंगरावरची पाण्याला तोटा नाही, पाणी भरपूर आहे. हे पहा, हे पहा मित्रांनो, हे पाण्याचं पियाचं पाण्याचं टाक आहे, एकदम थंड पाणी राहतं इथं. खोल आहे का हो?
हा, खोल आहे ना.
तर मित्रांनो एकदम भयानक असं आतमध्ये कोरलेला आणि आतमध्ये खोल, एकदम खोला. ह्या पाणी कधी आटत नसेल आहे ना, कधीच आटत नाही मित्रांनो पाणी, एकदम थंडगार पाणी राहत आहे.
नाही, नाही आठवत.
खडकामध्ये गुहेमध्ये कोरेल पाणी आहे. हे पहा, आपल्याला मी पूर्ण आतल्या साईडला दाखवतो. एकदम काळा काळा दिसतं, एकदम खोल. आता किती खोल आहे हे आपण सांगू शकत नाही मित्रांनो. हे
नाही दिसतंय थोडं थोडं, एवढं काय खोल आहे नाही.
इथून खाली तिकडे दिसतंय खाली, तरी बहुतेक गळ्याच्या वर असेल खरं का, तर गळ्याच्या वर असू शकतो मित्रांनो.
तिकडे नाही दिसत. हा.
आणि इकडं पण एक प्रवेशद्वार आहे.
खाली
आयुषला मजा आली जरा, आयुष पाहतोय काही इकडं यायच्या हां मग बारीक बारीक मासे आहेत मित्रांनो.
मासे आहेत ना मध्ये. मध्ये मासे आहेत ना बारीक बारीक.
इकडं काही देवस्थान आहेत आतमध्ये. आत्ता आपण आलोय तो या डोंगराच्या पूर्ण पठार भागावरती. पूर्ण पठार भाग आहे, बरंच पाण्याचं टाकं, काही कोरलेल्या गुहेंमध्ये पाणी, हे सगळं मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न केला मित्रांनो. आणि आजूबाजूला गावं, शिरपुंजा, कुमशेत, जानाईवाडी, आंबीत, धामणवन अशी गावं या साईडनं काही गावं येते. आपण आता सध्या पूर्ण पठार भागावर येते इकडं. दोस्तांनो या ठिकाणी आपण चियाची सुविधा झाली. या ताई चिया ठेवल्या यांनी मस्तपैकी. तर सगळ्या पर्यटकांसाठी चिया इथं आपल्या गावरान पद्धतीनं चुलीवर तीन दगडांची चूल मांडून. चला आता मी पण चिया पिऊन घेतो. ताई दे चिया, मस्त चिया ठेवला आहे. आता आज रविवार असल्यामुळं फुकट चिया भाविक भक्तांसाठी चिया पिऊन घेतोय आम्ही.
आता आपण गलास भरून ठेवू.
हे एकदम प्युअर आहे दुधाचा मस्तपैकी. दोस्तांनो, आता आपल्याला जेवढा वर चढत आलो आहे तेवढाच उतरत आता खाली जायचे. आपला प्रवास आता परतीचा चालू झाला आहे.
खडा जर का संरक्षण चप्पल
भरपूर लांब खाली जायचे आपल्याला, याच्यापेक्षा असं कॉर्नर कॉर्नर ती भरपूरच खाली जायचे.
खाली बघून चाल.
चला आपण दर्शन घेतलं, आपल्या मित्रांनी पण दर्शन घडवलं. आपण आता चालू आहे खाली, गडाच्या खाली. दोस्तांनो, मी आज आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून भैरवनाथगड आणि भैरवनाथांचं सुद्धा दर्शन दिलं. आणि आता आपण पुन्हा परतीच्या प्रवासाला निघालो आहे. ह्या शिडीने खाली आपल्याला पुन्हा उतरत जायचे. आता खाली भरपूर उंच पहा, सह्याद्रीच्या कुशीमध्ये उंच उंच पर्वतरांगांमध्ये हा भैरवगड आहे. शिरपुंजे, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. तर अशा प्रकारचा एक छोटासा व्हिडिओ मी आपल्यासाठी बनवला मित्रांनो. हा गड चढायला आपल्याला जवळजवळ 1.5 तास लागला, कारण छोटा आयुष्य होता आपल्याबरोबर त्याच्यामुळं. आणि आता उतरायला आपल्याला 1-1.25 तास लागू शकतोय. तर चला मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलवर नवीन असेल ना तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळे जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय, जय भैरवनाथ.